नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रशासकीय पाया अधिक बळकट करण्यासाठी विशेष पावले उचलली आहेत. गुन्हेगारीला आळा बसावा, पोलिसांच्या कार्यपद्धतीत परिणामकारकता यावी यासाठी प्रत्येक विभागीय पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण, सूचना व कार्यपद्धतीचे मार्गदर्शन देण्यात आले. त्याचाच भाग म्हणून मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने उल्लेखनीय तपास करत तब्बल साडेपाच लाख रुपये किमतीच्या दहा मोटारसायकलींसह सराईत चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश केला असून गुन्हेगारीमागील साखळी उलगडण्याचा महत्त्वपूर्ण धागा हाती लागला आहे. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक पाचशे अडतीस दोन हजार पंचवीस भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अन्वये एक फिर्यादीने बारा हजार रुपये किमतीची मेंढी चोरी झाल्याची तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आला. तपासादरम्यान गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सागर दादाजी मोरे व समाधान दिलीप मोरे या दोन तरुणांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली असून गुन्हा करताना वापरलेली बजाज कंपनीची मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली. मात्र त्यासंबंधी विचारणा केली असता उडवाउडीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे संशय अधिक बळावला आणि चोरीच्या चौकशीच्या दरम्यान सदर गाडी ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलिसांनी आरोपींना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी एकूण दहा दुचाकी गाड्या चांदवड, वडनेर, खाकुर्डी, जायखेडा व मालेगाव परिसरातून चोरी केल्याचे कबूल केले. पोलिसांनी त्या सर्व मोटारसायकली ताब्यात घेतल्या असून त्यांची एकूण अंदाजे किंमत साडेपाच लाख रुपये इतकी आहे. दरम्यान मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आलेल्या एका वेगळ्या गुन्ह्यातूनही पोलिसांना यश मिळाले आहे. भारतीय दंडविधान दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस चार अन्वये गुन्हा दाखल असलेल्या या प्रकरणात सत्तर हजार रुपये चोरी झाल्याची नोंद होती. या तपासादरम्यान समीर खान, जाकीर खान वयवर्षे एकवीस, राहणार गुलशन इब्राहिम, मालेगाव याचा सहभाग उघडकीस आला असून त्यालाही अटक करून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिंधू, मालेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे, अजिनाथ कोठाळे, अशोक सूर्यवंशी तसेच पोलीस हवालदार सचिन भामरे, प्रकाश बनकर, अमोल शिंदे आणि पोलीस शिपाई योगेश गुंजाळ, योगेश मुंडे यांनी मेहनतीने सहभाग घेतला. या कार्यवाहीमुळे मालेगाव व परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या दुचाकी चोरीच्या साखळीचा भाग साखळीचा माग काढण्यात पोलिसांना यश मिळाले असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता तपास यंत्रणांनी व्यक्त केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.